विकास प्रकल्प आणि लोकाभिमुख कल्याणकारी योजना आपण केल्या. आणि या लोकाभिमुख कल्याणकारी योजनांमध्ये सगळ्यात माझी आवडती योजना कुठली असेल तर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना. लोकांनी विरोध केला, कोणी कोर्टात गेलं, कोणी त्याच्यात खोडा घातला, अडथळे निर्माण केले, परंतु सगळे अडथळे आम्ही दूर केले. का निश्चय केला होता की लाडकी बहीण योजना करायची, कारण हा Eknath Shinde देखील एक सर्वसामान्य कुटुंबातून आलाय, एका शेतकऱ्याचा मुलगा आहे. मी गरिबी पाहिली आहे, माझ्या आईची पत्नीची काटकसर पाहिली आहे, तिच्या डोळ्यातली तगमग पाहिली आहे, महिना कसा चालवायचं याची काटकसर पाहिली. आणि मी जेव्हा मुख्यमंत्री झालो त्यावेळेस ठरवलं माझ्या राज्यातल्या लाडक्या बहीण मातांना काहीतरी केलं पाहिजे. आणि मग त्याच्यातूनच लाडकी बहीण योजनेचा जन्म झाला आणि ही लाडकी बहीण योजना सुरू झाली. आणि मी सांगतो, जोपर्यंत हा Eknath Shinde आहे तोपर्यंत कोणी Mai Ka Lal आला तरी लाडकी बहीण योजना बंद होणार नाही.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TVच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.